उन्हामुळे अशा प्रकारे आपण बाग बांधलेली आहे. पांढऱ्या कागदमुळे अशी बाग बांधलेली दिसणार आहे तुम्हाला. नंतर ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं, आता पाणी चालू आहे बागेला. अशा प्रकारे आपले फळ स्वच्छ राहू शकतात, उन्हामुळे डाग पडणार नाही फळाला वगैरे. आता फळांची साईज आपल्या अशी झालेली आहे. अशा प्रकारे फळं लागलेले आहेत. पहिल्या वेळेसच ही बाग आहे आपली. बाग काही एक बाग 10 वर्षापूर्वीची सुद्धा बाग आहे आपल्याकडे एक. अशा प्रकारे हे आपण झाकलेलं आहे पूर्ण, त्याच्यामुळे उन्हामुळे आपल्याला चट्टा बिट्टा होणार नाही बागेला. त्याच्यामुळे कसं की 5 ते 6 टन माल दरवर्षी आमचा खराब होतो. आता ह्यावेळेस आम्ही अशा प्रकारे सगळी योजना केलेली आहे, त्याच्यामुळे बाग खराब होण्याचं काही काम राहणार नाही यावेळेस.